हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM M P S C या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण Combineच्या बाबतीतल्या व्हिडिओ सिरीज पाहत आहोत आणि त्यामध्ये आज आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण अशा विषयावरती बोलायचं आहे, ते म्हणजे current affairs. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू कधीपासून current affairs करायचे किंवा कशा प्रकारे करायचं हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्हाला जर का आपल्या पेड व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला डिटेल्स दिसत आहेत, जिथे तुम्हाला डेलीचे टार्गेट्स मिळतील. त्याचसोबत काही महत्त्वपूर्ण अशा नोट्स, काही स्ट्रॅटेजी तुमच्यासोबत शेअर केली जाईल आणि महत्त्वपूर्ण म्हणजे तुम्हाला दोन हजार तेरापासून आयोगाचं एक प्रश्नपत्रिका असलेलं एक ई बुक मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचे ॲन्सर शोधण्याची आवश्यकता पडणार नाही. फायनल ॲन्सर की नाही त्याच्यावरती ॲन्सर टिक केलेले असणार आहे. सो ते ई बुक तुमच्यासाठी खूप उपयुक्त असेल. तसंच आपल्याला तुम्हाला जर का नुसतं ई बुक घ्यायचं असेल तर तुम्ही फक्त ई बुकसुद्धा बाय करू शकता, त्याचीसुद्धा डिटेल्स स्क्रीनवरती आहेत, संपर्क तुम्ही करू शकता. तर आता येऊया आपण आपल्या आजच्या विषयाकडे, तो म्हणजे current affairs. बऱ्याच विद्यार्थ्यांनी व्हिडिओ खाली कमेंट केल्या की करंट कुठपासून कुठपासून करायचं किंवा कसं करायचं, तर याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलूया. तर आज अजून एका विद्यार्थिनीचं असं म्हणणं होतं की मी जे तुम्हाला स्पायरल दाखवते तर ई बुक म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की याचीच पी डी एफ वगैरे काही देतात का, तर याची पी डी एफ नाही आहे. जे आयोगाचे क्वेश्चन पेपर आहे त्याचं पी डी एफचं जे ई बुक आहे ते तुम्हाला मिळणार आहे, हे तुम्हाला मिळणार नाही आहे. तर पहा, आपल्याला विषयवार जर का वेटेज पाहिलं तर तेवीसच्या पेपरमध्ये तुम्हाला जे आपले गणिताचे प्रश्न आहेत ते जास्त दिसले आणि त्यामुळे मग आपल्याला जी एसची जबाबदारी वाढते. म्हणजे जी एसवर जर आपण चांगलं काम केलं तर आपल्याला जी एसमधून चांगले मार्क मिळू शकतात, ज्याच्या माध्यमातून तुम्ही आपला जो काही स्कोअर आहे तो वाढवू शकता. कारण गणित शेवटी वेळ खाऊ असतं, गणितामध्ये तुमचा भरपूर वेळ जातो. आता आपण जेव्हा एखादी एखादा पेपर पाहतो आणि त्यामध्ये करंटचे प्रश्न पाहतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की मिनिमम आपल्याकडे किंवा मॅक्झिमम म्हटलं तरी चालेल एखाद वर्षाचं करंट तुम्हाला करायचं आहे. आता ही एक्झाम जी आहे ती होणार होती कधी, तर जून महिन्यातच एक्झाम आपली होणार होती आणि मग जून महिन्यात ही एक्झाम जर का आपली झाली असती तर तेव्हा आपल्याला करंट कुठून कुठपर्यंत विचारलं असतं त्याच्या आधी एक वर्षाचं. पण आता आपली एक्झाम डिले होत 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 ही आपली एक्झाम अजून डेट आलेली नाही आहे, अजून दोन तीन महिन्यांनी आपली एक्झाम असेल ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. मग आपली जबाबदारी ज बनते की आपण त्याच्या मागचं एक वर्षाचं current affairs आपण करायला पाहिजे. आता बरेचसे विद्यार्थी काही आजच अभ्यासाला बसलेले आहेत असं काही नाही आहे, राज्यसेवेचा पेपर देत आहेत तेच विद्यार्थी इकडे आहेत आणि त्यामुळे राज्यसेवेचं तुमचं करंट चालूच आहे. ते एक वर्षाचं करंट, हे एक वर्षाचं करंट, असं दोन ते अडीच वर्षाच्या करंटचा ओझं जे आहे ते विद्यार्थ्यांच्या डोक्यावरती आहे. जितका पेपर डिले होईल तितकं तुमचं करंटचं तुमचं ओझं वाढेल आणि नेमकं वाचायचं काय लक्षात येणार नाही. त्यामुळे मग आपल्याला current affairsचा जर का पाहायचं असेल तर आपण म्हणूया की एक इयर म्हणजे एक वर्षापासूनचं current अफेअर्स तुम्हाला करायचं आहे असं पकडून चला. मग आता काही विद्यार्थी म्हणतील की हे एका वर्षाआधीचं current अफेअर्स, या दोन कॅटेगरी असू शकतील विद्यार्थ्यांच्या, एक ज्यांनी आधी केलेलं आहे आणि एक असे ज्यांनी आधी काहीही केलेलं नाहीये. आता जर तुम्ही या कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाहीये, पण तुम्ही जर का काहीच केलं नाही ह्या कॅटेगरीमध्ये असाल तरी सुद्धा तुम्हाला जर का मिनिमम मार्क्स आणायचे असतील तरी सुद्धा तुम्ही आणू शकता. ते कसे आणायचे तेच आपल्याला पाहायचं आहे. तर पहा, लक्षात घ्या, हा आहे आपला दोन हजार तेवीसचा पेपर. दोन हजार तेवीसचा जेव्हा तुम्ही current अफेअर्सचे प्रश्न पाहता तेव्हा तुम्ही जर का प्रश्न पाहिले तर पहा तुम्हाला इथे दिसतोय जवाहर ग्राम समृद्धी योजना. हे आपण एक वेळ करंटमध्ये न पकडता आपण हा आपल्या अर्थशास्त्रामध्ये पकडूया. त्यानंतर हा सुद्धा अर्थशास्त्राचाच प्रश्न आहे. इथून पहा, पहिल्या सोन्याच्या एटीएमचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? भारतातील पहिल्या सोन्याच्या. आता काहीतरी विशेष अशी गोष्ट आहे आणि त्याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. म्हणजेच एका वर्षाच्या ड्युरेशनमध्ये किंवा मिनिमम तुम्ही म्हणा दीड एक दीड वर्षाच्या ड्युरेशनमध्ये जे तुम्ही प्रिपरेशन करत आहात त्या एका पूर्ण स्पॅनमध्ये या एक्झामच्या तुम्हाला जर का अशी काही विशेष गोष्ट आढळत असेल तर ती तुमच्या तिथे लक्षात असणं आवश्यक आहे. त्यानंतर खेलरत्न पुरस्कार विचारलेला आहे दोन हजार वीस. पेपर कधीचा होता? दोन हजार तेवीसचा. विचारलं कधीचं आहे? दोन हजार वीसचं. म्हणजे जेव्हा आपण पुरस्कार करतो तेव्हा तिथे तुम्हाला त्याच्या आधीचे सुद्धा पुरस्कार कोणाला मिळाले ते माहीत असणं अपेक्षित आहे. त्यानंतर परत दोन हजार वीस वरती इथे प्रश्न दिसतोय की सुलभ वाहतुकीसाठी कोणतं अप्लिकेशन चालू केलं होतं? मग शासनामार्फत जे काही अप्लिकेशन वगैरे चालू होतात त्याच्यावरती प्रश्न आहे. म्हणजे तेवीसचा जरी हा पेपर होता तरी सुद्धा दोन हजार वीसच्या घटनांवरती दोन प्रश्न तुम्हाला इथे दिसत आहेत. त्यामुळे मग तुम्ही लक्षात घ्या की एक वर्ष आधीचं तुम्ही current अफेअर्स जरी म्हटलं तरी सुद्धा काही गोष्टी अशा आहेत ज्या तुमच्या कानावर जर का पडलेल्या असतील दोन एक वर्ष आधीच्या तर त्या तुम्हाला माहिती पाहिजे. जे विशेष असे उपक्रम असतात, विविध योजना आहेत, अर्थसंकल्पामध्ये सादर झालेल्या योजना घ्या, त्या योजनांची माहिती, कोणत्या कारणासाठी ती योजना चालू झालेली आहे, त्यातून कुणाला काय फायदा मिळणार आहे, ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं अपेक्षित आहे आणि ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर पहा, आणि तुम्ही जर का एखादं वाचत असाल ना इयरबुक वगैरे काय तुमच्याकडे जे काय असेल त्यात असतं, मागचे एक दोन जण वर्षापर्यंतचे दिलेले असतात, त्यामुळे जास्त काही त्याचं टेन्शन घ्यायचं नाहीये. त्यानंतर इयर वाईजच आपण पाहतोय. त्यानंतर मग मौल्यवान खेळाडू विचारलेला आहे एकविसव्या शतकातील. त्यानंतर अखिल भारतीय राजभाषा परिषद आपण कालही पाहिलं हे, मॉस्को संवाद आहे. त्यानंतर कोविड नाईन्टीन महामारीचा पहिला रुग्ण म्हणजे दोन हजार एकोणवीस वीसची गोष्ट विचारली. त्यानंतर दोन हजार एकवीसची सुद्धा विचारली. एकविसावे ग्लॅ ग्रँड स्लॅम जिंकणारा पुरुष टेनिस स्टार कुठला आहे ते विचारलं. म्हणजे प्रश्न जे आहेत ते नुसतं काही त्याच वर्षातल्या एका वर्षातले विचारलेले आहेत असं काही नाही आहे. एकवीसवर प्रश्न आहे, एकवीस बावीस बावीस म्हणजे तेवीसचा पेपर होता तर एकवीस बावीस वरती त्याचा भर, आयोगाचा भर आपल्याला दिसतोय. वीस वरतीही प्रश्न दिसतोय. मग आता तुम्हीच एक लक्षात घ्या, तुम्हाला जर का सांगितलं कुणी की मागच्या दोन वर्षाचं current करा, करू शकणार आहात का? तर नाही. यातल्या यात आपल्याला एका वर्षाचं current करायचं आहे. आधी वाचलेलं असेल तर बेटर आहे, वाचलेलं नसेल तर तुम्ही कुठलंही एक इयर बुक घ्यायचं आहे. कुठलंही एक म्हणजे कोणतंही तुम्ही जे वापरत असाल ते घ्या, किंवा सिम्प्लिफाईडचं घ्या किंवा अभिनव प्रकाशनचं घ्या, जे तुम्हाला भाषा योग्य वाटते, ज्याच्यातून तुमचं आकलन लवकर होतं, असं कुठलंही एक इयरबुक तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते इयरबुक तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का इयरबुक नसेल तर तुम्ही आता सहामाहीसुद्धा घेऊ शकता. परिक्रमाची सहामाही येते सहा महिन्याची, ते घेऊ शकता. किंवा तुम्ही जर का आधीपासून परिक्रमा वाचत असाल, त्याच्या तुम्ही नोट्स काढत असाल किंवा काही अंडरलाईन वगैरे करून ठेवत असाल, बरेचसे विद्यार्थी असं करतात, तर ते तुम्ही करू शकता. ते तुम्हाला रिव्हिजन करून ते उलट लक्षात ठेवणं सोपं जाईल. आणि जर काहीच करत नसाल तर मग तुमच्यासाठी हा पर्याय आहे, एकतर एखादं इयरबुक घ्या किंवा एखादी सहामाही घ्या परिक्रमाची, ती तुम्ही वाचा. खूप बारीक अक्षरं आहेत परिक्रमामध्ये, वाचायला खूप हार्ड जातं, पण वाचत गेलात की इंटरेस्ट क्रिएट होईल आणि तुमचं ते <clears throat> जे काही आहे ते रिवाईजसुद्धा होईल. आधी वाचलेलं असेल तर तुमचा जास्त फायदा होईल. नवीन नव्याने घेत असाल तर मग परिक्रमा बोर वाटू शकतं, सिम्प्लिफाईड वगैरे सोबत तुम्ही जाऊ शकता आणि याच्यामधूनही तुम्हाला बरेचसे मार्क कव्हर होतील. आता आउट ऑफ ची काही गॅरंटी नाही देऊ शकत आपण, current आहे शेवटी, खूप फ्लेक्झिबल असा विषय आहे, खूप म्हणजे काय अंडर the sky म्हटलं तरी चालेल, कुठलीही घटना विचारल्या जाऊ शकते. सध्या बांगलादेशमध्ये जो हिंसाचार चालू आहे त्याच्याशी रिलेटेड काही प्रश्न असू शकतात. मग तो आरक्षणाचा मुद्दा होता, मग आपल्या देशातल्या आरक्षणाच्या मुद्द्याविषयी जे काही क्रांती मोर्चे झाले, मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा स्त्रियांना मिळालेलं आरक्षण असेल, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल प्रश्न विचारल्या जाऊ शकतात. म्हणजे कुठल्या तरी घटनेच्या अनुषंगाने प्रश्न येत असतात आणि हे तुम्हाला पेपरच्या ह्या जुन्या प्रश्नांवरून लक्षात येईल. सो त्यासाठी तुम्हाला जुने प्रश्न एक गाईडलाईन म्हणून कामी येणार आहेत. सो ते प्रश्न पाहायचे आहेत, त्यातले की पॉईंट तुम्हाला काढायचे आहेत की आयोग कुठल्या एज्युकेशनल रिपोर्टवरती प्रश्न दिसतोय आपल्याला. इथे राजभाषा परिषदेच्या यजमान पदावरती यजमान कोणते शहर होते याच्यावर प्रश्न दिसतोय. त्यानंतर पद्मविभूषण पुरस्कारावरती प्रश्न दिसतोय. मग त्यामुळे असे पुरस्कार जे आहेत ते जे मिळतात तर ते या वर्षीचे, त्याच्या आदल्या एक दोन वर्षीचे, असं आपलं तिथे एक शॉर्ट नोट्स असावी, ते रिव्हायजन रिव्हिजनमध्ये आपण ठेवावी. आता आपल्याकडे जास्त वेळ नाही, आपल्याकडे जास्तीत जास्त दोन ते तीन महिने आहेत आणि या दोन ते तीन महिन्यामध्ये तुम्ही डेली current अफेअर्स करायचं आहे. आता आपण टार्गेट ग्रुपला अजून चालू केलं नाही. आधी जे विद्यार्थी होते त्यांना डेली आपण current द्यायचो, एक तास तरी मिनिमम त्यांना करंट असायचं आणि दोन तास गणित असायचं. तर तुम्हाला सुद्धा आता ते चालू होणार आहे. सो डेली तुम्हाला एक तास करंट आणि दोन तास गणित हे करायचंच आहे. एक तास आपला करंटसाठी आणि दोन तास आपले मॅथ रिझनिंगसाठी, कारण हा सुद्धा आपला काय म्हणता येईल कट ऑफ डिक्लेअर करणारा विषय आहे. त्यामुळे याला सुद्धा आपल्याला अजिबात इग्नोर करायचं नाही आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटतं की मी जी एस चांगलं करून टाकेल, जी एसवर मार्क घेऊन टाकेल, पण असं नाही होत. तुम्हाला मॅथ करावंच लागणार आहे, करंटसुद्धा करावंच लागणार आहे. असा कोणताच विषय तुम्हाला सोडता येणार नाही जो तुम्ही स्किप करणार किंवा तुम्ही करणारच नाही आणि दुसऱ्या एखाद्या विषयावरून मी तिथे चांगले मार्क घेईल, असं काहीही करायचं नाही आहे. सगळे विषय सोबत घेऊन चालायचं आहे. जी पद्धत एका विषयासाठी वापरली तीच दुसऱ्या विषयासाठी वापरा. या पद्धतीने अभ्यास करून पहा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा झालेला दिसेल. आणि या पद्धतीने जर तुम्ही गेलात तरच तुमचं करंट जे आहे ते होईल. नाहीतर तुम्ही जर का आत्ता परिक्रमा एक एक घेत बसला जानेवारीची, नंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, शक्य नाही आहे त्या वाचणं, लक्षात राहणं. मेन म्हणजे वाचणं होईलही, लक्षात राहणार नाही, कारण त्याचे रिव्हिजन होणार नाही. आणि जर रिव्हिजन झाली नाही तर वाचलेल्या काहीही तुम्हाला तिथे पेपरमध्ये आठवणार नाही, उलट कन्फ्युजन वाढेल, येणारं उत्तर चुकून जाईल. त्यामुळे कमी वाचलं तर चालेल, पण ते रिव्हाइज करा. त्यातलं त्यात कमी आलं तरी चालेल, काही तिथे आपल्याजवळ ऑप्शन असणार नाहीये. परंतु काहीच नाही केलं असं ठेवू नका, काहीतरी करा. ॲटलिस्ट सहा माही एखादी वाचून झाली पाहिजे, इयरबुक आपलं वाचून झालं पाहिजे, जेणेकरून हायलाईट झालेल्या ज्या गोष्टी आहेत त्या तरी तुम्हाला पेपरमध्ये आठवल्या पाहिजे. सो एवढंच बोलायचं होतं करंटच्या बाबतीत. कुठलं इयरबुक काय ते सगळं आपण पाहिलेलं आहे. तरीसुद्धा काही प्रश्न असतील तर विचारू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पेड ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर नक्की जॉईन व्हा, तुम्हाला तिथून काहीतरी नक्की मिळेल. आणि जरी जॉईन व्हायचं नसेल तरी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक कम्युनिटी लिंक आहे जी फ्री आहे आणि त्यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण अशा एक्झाम अपडेट्स मिळणार आहेत. आणि तिथला मेन म्हणजे सिक्युरिटी प्रॉब्लेम नाही आहे, तुमचा नंबर कुठेही शो होणार नाही, तुम्ही सेफली जॉईन होऊ शकता. फक्त जे ॲडमिन आहेत तेच तुमचा नंबर पाहू शकतात, त्यामुळे तुमच्या नंबरचं टेन्शन घेऊ नका. मुलीसुद्धा बिंदास्त आपल्या कम्युनिटीला जॉईन होऊ शकतात. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.